पोट्याला धरू नको, मस्करी करू नको, रस्ता माझा सोड. अरे पोपटलाल पोटल्याला.
दाखव. हो रे, किती पडले.
पडले. चलो बाई, पिशवी गाडी. हवा दोन पडले, तीन पडले. इथं या खालच्या वेळे या खालच्या.
नमस्कार मंडळी, मी यश आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपला पहिलाच व्लॉग आहे. आज आपल्याला जायचं आहे, आपली म्हणजे एक जागा आहे तिकडे, म्हणजे बा बाग म्हणून, तर तिकडे आपल्याला आंबे आणि आणायला जायचं आहे, म्हणजे काय भेटेल ते आणायला जायचं आहे. परत तिकडे एक बोलतात की जुनं आपलं गाव मंदिर पण आहे, तर ते पण बघायचं आहे आपल्याला. तर आपण आता जात आहोत, मी, देऊ, निकू आणि रितेश. सो चला बघूया बाग आणि कसं आहे, आंब्यानी किती काय भेटतायत ते बघूया. तर पुढे निघालेत आता, गाणी बिणी एकदम लावला नाही त्यांनी, पिशवी बिशवी बा. देऊ गाणं बोलतोय. देऊ जरा जोरात बोल. चला दुकानात जात आहेत काहीतरी सामान घ्यायला.
चहा दे.
आज देवकडनं पार्टी आहे. देवचा आज
नाही, माझं लग्न आहे वेलो.
श्री भैरवानी किराणा अँड जनरल स्टोअर, आपलं मायादाचं दुकान आहे.
आज गुड फ्रायडे, देवचा दिवस.
उदा उदारी हट्टीपणाची तुझी
कधी आलात तर इथून आपण नेऊ शकताय काही लागणारं तुम्हाला खा खाण्याचं साहित्य.
वाजलीला.
इकडे
त्याला नको म्हणलं.
हे सौरभ पण येतोय ना रे, जॉईंट होतोय.
हा, त्याच्या आधी
वल भाजावाल्याची पण आपल्याला आता सुरू आहे काम.
पोपट
ह्याच्यावर चढू काय यश? ह्याच्यावर चढू.
चल आपल्या
हे घे, घे, घे.
त्याला हे पोपट बघा ना तिथं कुठं आहे त्या.
हे जे आहे ती पाल, आपलं संपूर्ण हा भाग जो आहे पाल.
मला आम्ही माझा जवळ बघायला जातो आहे मेन म्हणजे. आम्ही दोन दिवस फिरतो आहे. हे रे तू मनमोहन रे.
ही आपली ग्रामपंचायत शृंगारपूर.
सौरभ पण नको इथे घेऊया.
चला कार्यक्रम.
ही जी आहे आपली ती सान.
अख्ख्या दिवसात संध्याकाळचं भजनच आवडलं.
आणि हे जे मंदिर आहे ते आपलं स्वयंभू हनुमान मंदिर.
काय गरज नाही ना, सहा हजार रुपये ते आपल्याला दोन हजार रुपये.
हा बॅनर काढून ठेवूया का दुपारी?
हम्म
असं नाही पियाची, फुकायची आणि जेवढी येते तेवढी पियाची.
पुष्पहारांच्या घातला कमाळात कशात.
पूर्ण भाग आहे हा आपले गाव मंदिर हे आणि तिकडे. आणि आता आपण आहोत ती तळेवाडी. तर चला जाऊया. आपण आहोत चौघजण, आपल्या सौरभ अजून ॲड होईल पुढे पाचवा. निघाले मगाशी घेतलेल्या होत्या फ्रुट्या मयादाच्या दुकानातून.
फोडाफोडी चालली आहे, फोडाफोडी. नमस्कार मित्रांनो, तुम्ही चांगला काय काय तुझं
सौरभ, सौरभला आवाज देतात.
ए सौरभ,
<laughs> डुग्गू त्याचं टोपण नाव आहे, मग ते वेगळा विषय होईल. डुग्गू,
हवा हवा
सौरभ
सौरभ,
कुठे गेलाय की काय? अरे आज तो डॉक्टर कडे जाणार होता.
ए सौरभ, चला इथून जाऊ मिळव.
तर आता आपला एक मेंबर कमी झाला आहे. सौरभ जो येणार होता तो वाटतं डॉक्टरकडे गेलाय.
डिटेल सांग द्यायची जरा, हिस्ट्री सांग द्यायची.
तर आता आपल्यालाच जायचं आहे. आपण आता चौघे जण आहोत.
सौरभ जरा हिस्ट्री सांग जरा. टेक्नॉलॉजी आहे.
आता आपण आलेलो आहे आपल्या मैदानाजवळ. हा जो संपूर्ण भाग आहे ते आपलं क्रिकेटचं मैदान.
बळ तुझ्या पायात वळा
छत्रपती संभाजी
आता मागे पंधरा सोळालाच आपल्या इथे टूर्नामेंट झाल्या.
पुष्करांच्या घातलं वाळा तशात आवाज आवाज झाला रे
आपली ते
एक नंबरचा याने मारला नाही ना,
गणपती.
भंडारवाडी.
भंडारवाडी
सेकंड आपल्याला भेटलं ना.
आपल्याला भेटलं. डायनासोर वाटतं प्राचीन आहे वाटतं हे खूप.
डायनासॉरचं हाड प्राचीन
<laughs>
फॉसल आहे, फॉसल. पाहिजे इथं कुठे रे, काय रे म्युझियम मध्ये रे जाता कुठे?
ही जी वाट गेली ती आपली
तुझ्या
जुनी विहीर.
जी विहीर जुनी नाही, नवीन
हा नवीन नवीन.
नवीन विहिरीचं काम चालू आहे, जलपाणी योजना. तर कधी होते पूर्ण काय माहिती, आता झाली दोन तीन वर्ष झाली.
इकडनं कुठनं आता
इथूनच तर डायरेक्ट जाऊया विहिरीच्या इथून. अजून पण सर्व गावांचं अजून काम चालूच आहे, कोणाला पण भेटलंय ना अजून ना पाणी नाहीच भेटलंय.
नाही
तिकडेच काय हा बंडू कुठे गेला?
लग्ना गेला असेल तो शंभर टक्के.
काय काय
धरते ध्यान पाहताऊने गणा सांभाळी तो विठे उभा.
देऊ आंबे पण आणूया. होय देऊ आंबे पण आणूया ना,
सगळं तू भेटेल भेटेल रे
भेटेल ते आणा.
पोपट बघा कुठं आहेत काय झाड डोले.
उभा
वा मग त्याचं पोळं भेटलं पाहिजे.
गणा सांभाळी
आज
पोपट बिपट नाही ते
तो विठे उभा राहो.
विहिरीकडं नाव आहे का इकडं नाव आहे इथून मधून?
विहिरीच्या इथून चल जाऊया.
आला सोडू
धरू नको सोड काना रे मा वर रागवला तो सोड.
पोपटलाल माझ्या पोटल्याला धरू नको, पोपटलाल माझ्या पोटल्याला धरू ए पोट्याला धरू नको, मस्करी करू नको, रस्ता माझा सोड.
<laughs>
ए पोट्याला धरू नको, मस्करी करू नको, रस्ता माझा सोड. अरे पोपटलाल पोटल्याला धरू नको सोड.
ह्याला धरून नको सोड.
या कॅबिन बनते आपली गावची पाण्याची.
पोपटलाल ए इथं असेल बघ पोपटलाल सोडतोय.
आणि पाणी दाखवतो विहिरीला केवढं लागलंय.
पाणी असं खास नाही तुझी.
अजून पण काम पेंडिंगच आहे,
एक मोबाईल पण असा खालती एकदम करून.
राधा भैया दुधाचा माझा धंदा.
अजून साठा काय झालाय नाही. आणि इकडं काम चालू आहे.
हे पोहायला या काय.
पोहायला मी चांगला आहे.
अरे वरती कसं येशील, खाली गेला असतं.
आणि हा जो ढो आहे तो आटत नाही शेवटपर्यंत, पण इथं गुरं जी असतात जी उन्हातून काय खाऊन बिऊन सावलीसाठी मग मस्त की सावली पण आहे तिथं मग
भैया दुधाचा
पोटला सोड.
बसण्यासाठी ज्या काही म्हशी असतील कापाचवाडीतून येणारे असतील किंवा कुठूनही मेढ्यातून वरतून पाचांबेपासून आणि म्हशी येतात, त्यामुळे या ढोवात
इकडनं चला.
सदा माणसी माणसी कोट.
त्यांचा सहारा असतो. आता आपल्याला नाही दिसतंय पण येताना बघू दिसतायत का.
वाताड्या गाडाचा वाटा बागाचा वाताड्या काही काळाचा हडपला आहे. देव बागाचा वाताड्या.
गप व्हिडिओ चालू आहे.
गडाचा वाटाणे आपला.
मग देऊ तू पण मिळास की असं त्यांना वरच्या वाडीचा.
हा जो स्पॉट आहे ना तो आपली जी गुरं आहेत, आता गुरं जास्त नाही, आधी हे पूर्ण भरायचं गुरांनी इकडं खाण्यासाठी.
जर मिळाला ना बॅनर लावायचे.
तर आता कसं आहे कमी गुरं आहेत, पण हा निवारा त्यांना उन्हासाठी खूप होतो. मस्त की सावलीचा ठिकाण आहे बघा संपूर्ण, म्हणजे असं ऊन येण्यासारखं आतमध्ये काहीच नाही, अजून पण ऊन नाही.
दोन अक्षर आपल्यावर का देवाला.
त्या आंब्यावर डायरेक्ट जाऊया ना देऊ, आंब्यावरती
हा
हा आंब्यावर जाऊया.
जाऊया डायरेक्ट.
आंबेगाव डायरेक्ट करणार आहे कोण?
हां चढूया रे,
कोणती विचार नाही पाहिजे होती.
माझी मला ट्रॅक पॅन्ट मला चढा पाहिजे नाही.
नेऊ शकतो. अरे मस्त आहे,
अरे किती गोरी आहे
दाट जरी करायला झाली ना
दार कसं
चाले
अरे अशीच टाकून ठेवायची. इकडनं जाऊया काय
गवळण साधी भोळी काळी.
हा तुझा कवाल्टा ना
ना, माझा का तिकड तो
परवा मेल्यान कवाल्टपणासाठी आम्हाला काय काय केला
बोललो नेऊया रे, तुम्हाला दाखवूया बोललो.
हे बघ करवंदा इथं हातानं काढू.
जायचं हे देऊ करवंद आता तुला काढायचे आहेत. हा थांब दाखव,
हा माणसं आहे तिकडनं.
एकच आहे.
दोन आहे.
दाखव. अजून पण प्रॉपर नाही रे झाले.
बस झालं, चौचाकड्या पैसे आले ना.
हे निकुल चटणी नेतोस ना, आम्ही परवा नेलेली आहेत.
हा नंतरला काढू, नंतरला काढू.
का
काय तिखट मीठ आणलं काय? हा तिखट मीठ आण.
हा
आपली पोरं जात असेल. असा आंबा बघ पूर्ण लाल झाला.
पूर्ण लाल लाल दिसतोय आंबा, असं वाटतं की हापूस आंबा आहे
तो काय
तो तिथला.
कुठला वाटतो ना रे माझ्या पदराला धरून.
काला पण देऊ तिथली तिथे पूर्ण
परवा ना आपण ज्या ज्या ग्राउंडवर खेळलेलं आहे ना त्या त्या ग्राउंडचा आम्ही हे केलेलं
ते
तोडलेलं झाड दाखवतो
आहे.
तोडून टाकलेलं पूर्ण झाड.
तुझे आता.
त्या त्या ग्राउंडचे ना आम्ही किती ग्राउंड मोजत होतो, कोणत्या कोणत्या ग्राउंड किती यश आपण परवा ग्राउंड मोजलेली,
तो पण आंबा आलाय, पण त्याच्यावर छोट्या छोट्या बिटक्या आहेत त्या
आम्ही पण जाताना मोडली लय लय झाली ग्राउंड.
लय. अरे आपली ग्राउंड किती आलेत माहिती आहे काय?
त्या दिवशी किती मोजलेली?
खूप
एकोणीस वीस जास्त आलेली.
वीस पेक्षा जास्त आहेत. आम्ही पण जाता आता मोडली तिथे.
आंबा फुल आलाय, रायवळी आहे, परतच आहे असा.
हापूस वाटतो ना.
हापूस आंबा कुठचा तो ला,
मेळा हापूस आंबा असा द्यावा झाला असता सगळं.
ए पापड
इथून आवाज जाणार आहे त्याला. <laughs> परवा पण तसंच ओरडा होता.
निको इथं धावत धावत जा वरती.
हा
पोपट दिसलं तर सांगा.
कसले नाही रे.
हात घालायला सांगू त्याला.
घरी जाऊन लगेच
तुझ्या या आंब्यावर चढायला काय पाडू काय दगडी?
हा बघा आंबा
दाखव दाखव दाखव.
ए गोटू नको तसे नको ना.
मस्त की आंबा लागलाय. फायनली आपण आंब्याची इथे आलेलो आहे.
का नाही बघ मेला माझा नेम लागल. मेला खाली गुरं आहेत.
कुठं आहेत गुरं?
एक दगड बदलला त्याच्यासाठी.
हो रे किती व पडले,
पाच पडले.
चलो बाई पिशवी गाडी.
हवा दोन पडले, तीन पडले. इथं तिकडे जा, खालती या, या खालती या.
हो पडले.
इथं
ए थांब मेला दगड मारतो.
खालती या,
देऊचा एक पण नाही पडला. शे काय फायदा नाही.
खालती या, खालती या.
आज आज लक खराब आहे.
रे निकू
हो भाई साहब दिखाव.
हे पडलेले इथे नको ठेव, पडलेले बाजूला कर ना.
या आंब्याचा वास मस्त येतो आता.
पडलेले ठेवू नको इथं, पडलेले बाजूला ठेव. पडलेले बॅगे पिशवीत ठेव.
घे काढ.
भैया हा आंबा पिकला का लागत असेल, मग वास बघ कसा.
हा वास बघ काय खतरनाक.
मोठी पिशवी आहे रे.
येऊया मी मग.
येऊया मे महिन्यात. मे महिन्यात काय येडे हा होईल अजून पाच सहा दिवसात तयार होतोय की नाही बघ.
ए पडलेले आंबे वेगळे ठेवूया आणि काढलेले वेगळे ठेवूया.
हा तसेच करूया.
हे टाक पडलेले ह्या पिशवीत ठेव.
हे दाखव इकडं लाल लाल झालाय पूर्ण. मला वाटतं खोबऱ्या आंब्यासारखा असा असेल तो.
पडलेले ह्या पिशवीत ठेव सगळे, सगळे निम्या पिशवीत ठेव. जरा हातान काढ आधी पडलेले बाजूला बाजूला.
परवा खाऊन नाही बघितला
ए देऊ ते पण हाताला येत आहेत आंबे.
हे देऊ
हे अडीला ठेवले जाऊन पाडून दे.
अडीला हे काय ते लाल लाल झालेले पाहिजे.
आता वरती आहेत ते लाल लाल झाले. चढणार आहेस तू? गाणं का बंद झालं?
अरे
जरा दे आम्ही पाडू.
हे कुड्याची फुलं पण न्यायच्यात ती. ह्या आपल्याला निम्मे आंबे घेतले न्यायचेत आपल्याला आज काही करून.
ए हे काय रे, हे कुठलं लिंबू मिरची झाड आहे?
अरे ओंबील घरट
नाही काय
कसलं?
ओंबील ते
तरी बोल
हे बघ चावली ना फुटलं तर.
नाही बाय, असू दे ना.
चला आता आंबे पाडून झालेत.
यशकोची किती झाली?
आता आता कुठे जाऊया? कुड्याच्या फुलांना
आता
बघ त्याच्या आतमध्ये
की
इकडं पलीकडे जाऊया की.
काय आहे
पलीकडे जाऊया जरा.
हा
कुड्याची
त्याच्या आतमधनं मग काय पडलं?
काय
कुड्याची फुलं भेटतात का बघूया. किंवा
पांढरं पांढरं
बघा गुरं बसलेत ऊन सावलीला, तिकडं खातायत काय. तिकडं जाऊया पुढं.
ए आवलीनीकडे जाऊया काय?
हा आवल्याकडं आहे
आवलीनीकड
इकडं आहे ना
तिकडं आहे.
तिकडं आहे कुठेतरी, चल बघूया तिथं.
नमस्ते. चटणीला बनवतो ना तशी चटणी झाली.
युट्यूबवर बघून केलेलं.
अरे नाही पण आहे ना ते खेचायचे, मिक्सरला लावायचीच नाही.
जराशी लागली चव ठीक आहे. ती बघ तिकडे कुड्याची फुलं आहेत, तिकडे जाऊया.
तिथं आहे
हा आज निखिल बघूया ना कशी करतोय. आणि आपली रेसिपी शेवटीला ती काय ती वेगळीच असणार.
काय?
होय देऊ, आपली रेसिपी शेवटीला ती वेगळीच असणार.
पण आपल्याला सवय झाली काय पण बनवायचं काय पण खायचं.
<laughs>
ए संध्याकाळी काहीतरी पॉज करूया.
करूया.
ए घे इथं घे.
करवंद पण आहे तिथे
हे इथं करवंद पण आहेत, ती पण काढतो. करवंद दाखवतो, खूप करवंद आहे,
ए मी ते तिकडं, मी आणि यश तिकडे हे जातो करायला.
हा आम्ही इथं काढतो मग.
बरीच करवंद आहेत.
मोठी विषय
चल निखिल आपण तिकडे जाऊया.
हे आपल्या ठेव करवंद ही पूर्ण भरून नेऊया.
करवंद बरीच काढा.
संध्याकाळी भाकरी आणून खाऊ दिवसाची
चला आपल्या कुड्याची फुलं पण भेटलेत.
पूर्ण बुच्चा काढू.
हा गुच्छे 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 काढ, मग ते घरी जाऊन करू. तर ऊन आहे, ऊन पण आता एवढं वाढतंय ना.
बेकार घाम आणि एवढा येतो. रुमालानी पण नाही आणलेला, टॉवेलानी.
कोयती पण नाही आणलेली भेंडी.
मधाचं पोळं दिसतंय का बघ.
तुमच्या पण नाही.
गुच्छा तसा नको काढूया. हा चल दाखव किती भेटलेत अजून.
थांब.
एवढी भेटले अजून आपल्या ह्याच्या डबल टिबल काढायला लागेल. त्या कुठं आहेत फुलं आहेत तशी बागा तिकडं खूप आहेत कुड्याची फुलं. त्यांच्याकडे बघूया काय किती साठवलं नाही. दाखव रितेश किती भेटली?
काढायला कंटाळा आला.
बरीच आहेत ते.
अरे झाड बघ ना पूर्ण फुललेलं आहे, कुठली काढायची
चला जरा ह्याच्यावर एक डाव मारूया.
परवापेक्षा
इथे ये जरा काढायला निघेल.
इथे नंतर ती एकदाच काढू फुलं.
फुलं काय एकदा हे काढून घे सगळी आता.
एक एक पहिलं काढून घेऊया म्हणजे पटापट.
हां दाखव हातावर डायरेक्ट.
सारखा सारखा भरायला लागतं म्हणून बोललो एकदा हातावर काढून घे.
चला बस झाले.
मस्त की गार हवा सुटल्या आता.
निघ लागला पूर्ण.
चल एवढी आता तिथे कुड्याची फुलं हे काढू, फुलं काढूया आता. ही भाजी खायला जरा आवडतं रे, जरा कडू भाजी अशी थोडीशी.
कडू असते भाजी.
होय थोडीशी. चालय
आंबे लय टाकले पिशवी भरून.
बघूया एकदा सावली जाऊन काढूया ना.
सावलीत जाऊन काढूया सगळं.
हे बाबा ए एक एक काढायला आपल्याला जाईल दिवस.
मला मोगऱ्याची फुलं वाटतात, वास येतोय तो. काढ नाही, तुम्हाला अजून झाड काढता येत नसेल.
काढ चले. आता आपलं काम झालंय, आंबे पण काढून झालेत, करवंद पण काढून झालेत आणि कुड्याची फुलं पण काढून झालेत. कुड्याची फुलं थोडीच भेटलेत, ऊन खूप झालं तर आता निघालेलं आहे वाटेनं.
एक दोन तीन आणि एक चार दोन.
आता जेवढी भेटतील ती आपली, नाहीतर मग आपल्या घरी जायचं आता. पण तो काय आपल्या त्या मगाशच्या जागेवर बसून दाखवतो की आपण काय काय घेतलेलं आहे ते.
हे बघ हे बघ करवंद काढतोय त्याला तर
चल बस झाले.
ती फांदी तोडून घे ना तिथं बसल्या
सगळी आता परतीच्या प्रवासाला निघाले सगळे साहित्य घेऊन. हा तिथे खाली आंब्याची इथे चल,
काढू तिथे.
आंब्यान पिशवी पूर्ण आंब्याचीच आहे ना देवती सगळी.
हा पूर्ण
मस्त भेटले आंबे.
हे सावजी मोठं बांधण तरी काय
धरायचंच आहे, मी तर धरणारच आहे माझं धर धर
मेला.
ते नाही.
ए बांधून धरलं सत्य.
निघू.
मला लय
दादा
ए यश, मी काय बोलतोय, आपल्याकडे शौर्याचं तर हे आहे, धरूया काय मानदान.
हे आम्ही ते
धरूया. निकुबा एकदम हॅशपॅश बसला. <laughs> हे कुड्याची फुलं
इकडे या.
ते मेला ह्याच्यात ये.
दाखव आणि करवंद.
कुड्याची फुलं करवंद.
शाबास. जागा साफ करतोय, सेटअप लावतोय देऊ इकडे लावून झालाय.
गार हवा पाहिजे आता बाय.
घाली आंबे मस्त भेटलेत. असे ठेव, असे लावून ठेव,
वरती फ्रंटला फोटो टाक.
दिसू दे. हा <laughs>
आई
तुला लागतं ना
मला एवढ्या पडलं.
खतरनाक.
गाण्याला विचारले.
तर म्हणजे हा होता आपला पहिलाच व्हिडिओ. व्हिडिओ म्हणजे आज आपण गेलो होतो नऊ वाजता बागेमध्ये. आंबे असतील किंवा करवंद असतील आणि काही कुड्याची फुलं असतील तर त्याच्यासाठी आपण गेलेलो.
या देऊ या देऊ या देऊ
तर देऊ बोलला की व्हिडिओ आपण टाकूया, बघूया तरी टाकून काय होतंय. तर बोललो चल करूया व्हिडिओ.
ये देऊ या देऊ या. अरे अटकतोय.
सगळी संकल्पना देऊची झाली आणि बोललो व्हिडिओ करूया. तर आता वाजलेत बारा, आपण निघाले होतो साडेनऊला. तर आता घरी जायचं आहे, ऊन पण वाढलंय.
ए तो पण अडकलाय.
तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका.
ते देऊ आम- ए, आम्हाला दाखव, आम्हाला दाखव.
तोपर्यंत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. इकडे बघा, <laughs> इकडे माडाचं अजून जल्लोष गेलेला नाही. आणि चला.